हॅलो गाईस, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. हा आहे बघा आपला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक. तुमच्या निदर्शनात जर एखादी गोष्ट आली असेल की बाबा ही पण दाखवायला पाहिजे, तर मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. इथनी खाली जाते बघा आपला बीड, म्हणजे बीडमध्ये तुम्ही एंट्री करता. आणि हा आहे संभाजीनगरला जाणारा बायपास. इथे एक ब्रिज होणार आहे मोठा. तर हे जो रोड आहे ना, तसं पण आता बीडच्या सिटीमध्ये ट्रॅफिक व्हायला लागली हळूहळू हळू. जितका मोठा रस्ता बाहेर बायपासला होईल तेवढी कमी गर्दी. Thank you ज्यांनी मला कमेंट करून सांगितलं. खरंच हे दाखवण्यासारखं आहे. भरपूर काम बाकी आहे, पण चला मुहूर्त तर निघाला. जसं त्या साईडला झाडं लावलेले आहेत ना, तसं इथं पण लावलं ना तर आणखी भारी वाटेल. हा जो रस्ता आहे ना पूर्ण नंतर ह्या जो हायवे आपला, त्याला वरच्या साईडने पण दोन रस्ते आणि खालच्या साईडने पण दोन रस्ते, सेम अपोजिट साईडला इकडे. आत्ता मी आलोय बीड बायपास जो आहे आपला, त्या रोडला एक नवीन अपडेट आहे. मला कमेंट आली होती एकाची की बीड बायपासचं एक काम चालू आहे, त्याचं पण शूट करा आणि दाखवा. तर ते मला चांगलं वाटलं. आणि अशाच तुम्ही कमेंट करून सांगा, जर बीडमध्ये काही जर दाखवण्यासारखं असेल तर मला कमेंट करून लोकेशन सांगा. जर पॉसिबल झालं तर मी नक्की शूट करेन. त्यांनी मला जवळजवळ एक महिन्याच्या अगोदर एक कमेंट केली होती, तर सॉरी फॉर लेट, पण आता आलो आहे मी आणि इथलं भरपूर असं अपडेट आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. हा आहे बघा आपला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक, समनापूर आहे हा आहे आपला. आणि इथं साईडनी खाली जाते बघा आपला बीड मध्ये गेल्यानंतर बीड बीड म्हणजे बीडमध्ये तुम्ही एंट्री करता. आणि हा आहे संभाजीनगरला जाणारा बायपास. म्हणजे ज्या ह्या मोठ्या ज्या गाड्या दिसत ना तुम्हाला, त्या सगळ्या बाहेरून त्यांचं ते येणं जाणं व्हावं, कारण की मध्ये आल्याच्यानंतर परत काय होतं, ट्रॅफिकला प्रॉब्लेम येतो किंवा रस्ते खराब किंवा मध्ये भरपूर काही काही अडचण येतात. त्याच्यामुळं हे जो बायपास जो रोड आहे तो बनवला आहे. आणि सगळ्यात मोठी खासियत म्हणजे ते पुढे बसलेले भैया आहेत, त्यांना विचारलं मी, त्यांनी मला सांगितलं की ते एक ब्रिज होणार आहे मोठा. आणि हे जे सगळे जे ब्रिज झाल्याच्यानंतर हे जो रोड आहे ना, त्या ब्रिजला जॉईन होणार, म्हणजे असा वरती येणार आणि पुढे गेल्याच्या नंतर परत डाऊन होणार. म्हणजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं एक पण रोड आहे असा खाली, तो पण असा खालून जाणार, इकडे जॉईन होणार या रोडला. इथून हा जो दिसतोय का तुम्हाला लोखंडाचा आहे, तिथं साईडला एक रोड होणार आहे आणि तो खालून जॉईन होऊन परत पुढे गेल्यानंतर त्याला जॉईन होणार आहे. आणि बघू शकता त्या साईडला पण रोडचं काम चालू आहे, पुढे पण भरपूर चालू आहे. पण आता आपण पलीकडच्या साईडला जाऊ आणि ते तुम्हाला मी दाखवतो कसं काय आहे ते. बघू शकता किती मोठे मोठे वाहन वाहतात, त्याच्यामुळेच हे सध्या बायपासचं काम चालू आहे. बरं झालं एक तर आणखी मोठं झाल्याच्यानंतर ट्रॅफिकला बिलकुल प्रॉब्लेम नाही येणार. तसं पण आता बीडच्या सिटीमध्ये ट्रॅफिक व्हायला लागली हळूहळू हळू, लोकसंख्या पण वाढते, गाड्यांची संख्या पण वाढते. हे बघा इथं असं असं काम झालेलं दिसतंय. हा आपण हे जे बघतोय ते आहे संभाजीनगरचा रस्ता आहे आणि इकडे पण लेवलचं काम झालेलं आहे, म्हणजे चालू आहे. आणि इकडं असं हे केलेलं आहे, इथं असं I think गटरचं असणार आहे मे बी. बघू शकता, हे बघा पूर्ण असं ते पूर्ण असं पुढे कंटिन्यू करत आलेलं तर, पण इकडे सध्या हे झालेलं आहे. हा तर आपला जुनाच आहे, दोन पदरी रस्ता हा इकडं एक आणि पलीकडे पण आहे. आणि तो जो गॅप दिसतोय मध्ये पुढचा, तिथं असा ब्रिज होणार आहे, पण आता त्याला वेळ आहे. पण इन लेट पण थेट असं एक काम आहे, चांगलं व्हायला लागलं आहे. कारण की जितका मोठा रस्ता बाहेर बायपासला होईल तेवढी कमी गर्दी सिटीमध्ये होईल. कारण की जेवढे बी मोठे फोर व्हीलर असतील, मोठे ह्या गाड्या असतील, हे ते सगळ्या ज्या आहे येणं जाणं ह्यांचं बाहेर राहील. इन केस जर सपोज एखाद्या गाडीला जर म्हणजे मध्येच काम असेल सिटीमध्ये तरच एखादी एंट्री करेल, अदरवाईज ती स्वतः जाणार नाही, कारण की ट्रॅफिकमुळं. तर हा आहे बघा संभाजीनगरचा रस्ता आणि हा जाणारा सोलापूरला रोड. तर अशा आणि कंटिन्यू वागतोय हा रस्ता, 24 आवर्स चालू आहे कंटिन्यू. सध्या ह्या रस्त्यामुळेच मेन म्हणजे जे अगोदरचा आपला झोन आहे त्याच्यामुळेच ट्रॅफिक जे आहे पूर्ण ट्रॅफिकचं काम म्हणजे जे ट्रॅफिक आहे ते भरपूर कंट्रोलमध्ये आलेलं आहे आणि कमी कमी झालेलं आहे मधलं ट्रॅफिक. ज्यावेळेस हे रस्ता एवढा नव्हता त्यावेळेस मध्ये भरपूर ट्रॅफिक होत्या, मोठे मोठे टँकर गाड्या वगैरे जे आहे ना ते सगळे ह्याच साईडनी म्हणजे मधूनच एंट्री करायचे ज्यावेळेस हा रस्ता नव्हता, सिंगल रस्ता होता त्यावेळेस. तर हे एक बीडकरांसाठी खूपच चांगली गोष्ट आहे. बीडमध्ये असे भरपूर असे काही गोष्टी आहेत दाखवण्यासारख्या किंवा म्हणजे नवीन झालेल्या काही आहेत, तर मी त्या नक्कीच पुढे गेल्याशिवाय म्हणजे लवकरच तुम्हाला दाखवेन की काय काय बीडमध्ये चेंज झालेलं आहे. पॉझिटिव्ह गोष्टी खूप भरपूर झालेल्या आहेत. आणि तुम्हाला जर तुमच्या निदर्शनात जर एखादी गोष्ट आली असेल की बाबा ही पण दाखवायला पाहिजे, तर मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा तुम्ही की एखादी म्हणजे काय आहे दाखवण्यासारखं बीडमध्ये एखादं लोकेशन वगैरे, तर मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे बघा असं रुंदीकरण इकडे केलेलं आहे व्यवस्थित. किती बागतोय रस्ता बघू शकता तुम्ही. हे आत्ता आत्ता जस्ट काम झालेलं आहे, कारण की या रस्त्याने मी भरपूर वेळेस आलेलो आहे, तर त्यावेळेस नव्हतं. हे आत्ता आत्ता दिसते मला, कमेंटच्या अगोदरपासून दिसतं. पण thank you ज्यांनी मला कमेंट करून सांगितलं. खरंच हे दाखवण्यासारखं आहे. खालून जे दिसतंय ते ह्याच्यासाठीच गटरचं आहे, म्हणजे पाणी वगैरे जाण्यासाठी हा रस्ता आहे. आणि इथं बघू शकता, इथं पण लेवल झालेली, भरपूर काम बाकी आहे, पण चला मुहूर्त तर निघला आलाय, काम तर सुरू आहे. आणि असंच हे काम पुढं पण चालू आहे भरपूर. आणि इथलं जे काम आहे ना, तुम्हाला एक्झाम्पल देतो, जसं मांजरसुंबा ब्रिज जो आहे ना, मांजरसुंबा ब्रिज, ते त्या ब्रिजला जसं काम झालेलं आहे, म्हणजे एकदम असं त्या ब्रिजला असे दोन रस्ते जॉईन केलेले आहेत आणि नंतर डाऊन पुढे गेल्यानंतर डाऊन झाला आहे आणि दोन्ही साईडला पण रस्ते आहेत. सेम इथं पण तसाच ब्रिज होणार आहे. तर चांगली गोष्ट आहे उलटं, जेणेकरून टू व्हीलर फोर व्हीलर सगळ्या गाड्यांसाठी एक रस्ता भेटेल. खूप वागतोय हा रस्ता. चला आपण जाऊ आता त्या साईडला. तर असं आहे बघा ह्या बीड बायपासचा जो रस्ता आहे त्याचं काम दिसतंय. ते सेंटरला इथं फक्त मध्ये राहिलेले, हे पण नंतर करतील, झाडं वगैरे लावलेले. जसं त्या साईडला झाडं लावलेले आहेत ना तसं इथं पण लावलं ना तर आणखी भारी वाटेल. आणि पुढे जाऊन तुम्हाला एक दाखवतो आणखी जो ह्याला एक रस्ता डाऊन साईडने म्हणजे त्याच्या साईडने खालच्या साईडने हा जसं ब्रिज आहे ना तसंच त्याच्या साईडने एक रस्ता आहे शॉर्टकट, तो पण आहे. आणि तो रस्ता खालून त्याचं पण काम चालू आहे. ते झाल्याच्या नंतर तो रस्ता याला असंच जॉईंट होणार आहे. हे बघा हा जो रस्ता आहे याचं काम चालू आहे. इथे पेट्रोल पंपाचा पण सिम्बॉल दिलेला आहे. मी पुढे म्हणजे पेट्रोल पंप आहे 18 किलोमीटरवरती जिओचा, तर असं दिलेलं आहे ते बोर्ड पण. तर हा जो रस्ता आहे म्हणजे हा ह्याचा आपल्या संभाजीनगरचा जाणारा बायपास आहे हा बीडवरून, आणि हा आपला एंट्री करणारा मध्ये बीडचा रस्ता. तर इथं रस्ता दिसतोय, काम चालू इथं रस्त्याचं. हा जो रस्ता आहे ना हा असंच खालून म्हणजे खाली एक रस्ता होणार असाच सेम, आणि तो खालून पूर्ण नंतर ह्या जो हायवे आपला त्याला पुढे जॉईन करणार. सेम तिकडे पण तसंच, तिकडून पण रस्ता होणार आणि तो ह्याला जॉईन करणार. म्हणजे दोन्ही वरून पण खाली वरच्या साईडने पण दोन रस्ते आणि खालच्या साईडने पण दोन रस्ते, सेम अपोजिट साईडला इकडे पण दोन रस्ते वरून ब्रिजला कनेक्ट होणार आणि दोन रस्ते खालून पण. सो हे पण खूप चांगली अपडेट आहे आणि चांगलं काम होतं या साईडला. तर अशी होती बीड बायपास अपडेट. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.